दत्तनगर परिसरातील नागरिकांची महत्त्वपूर्ण मागणी, दत्तनगर येथे बस थांबा द्या, अखेर आवाज उठवण्यात आला आहे. आज भीमशक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर यांच्या नेतृत्वाखाली श्रीरामपूर आगार प्रमुख यांना याबाबतचे निवेदन देण्यात आले. या निवेदनाच्या माध्यमातून दत्तनगर परिसरात ST बस थांबा सुरू करण्याची जोरदार मागणी करण्यात आली. स्थानिक नागरिक, विद्यार्थी, वयोवृद्ध यांना होणाऱ्या गैरसोयीमुळे ही मागणी अधिकच तीव्र झाली आहे.
दत्तनगर येथे बस थांबा यासाठी आगार व्यवस्थापक यांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन असं आहे की दत्तनगर भागामध्ये ST बस कोणतीच थांबत नाही, कारण या दत्तनगर पंचक्रोशीमध्ये आसपासचे 7 ते 8-10 गावं येतात. त्या गावामधून सकाळी सकाळी मुलांना कॉलेजला जावं लागतं, लोणी PMTला जावं लागतात, लोणी ITI college जावं लागतात, लोणीमध्ये इंजिनिअरिंग कॉलेज जावं लागतात, काही कोपरगाव कॉलेजला जावं लागतात, काही शिर्डी संस्थांमध्ये कामाला जावं लागतात, काही PMTला जावं लागतात, काही संगमनेर कॉलेज जावं लागतात. म्हणजे तिथला कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात ये जाय करतो, पण लोकांचे खूप हाल होऊ राहिले. अनेक दिवसापासून आम्ही ST महामंडळाचे आगार प्रमुखाला सांगितलं होतं का आम्हाला तिथं कुठेतरी थांबा द्या, तिथं काही एखादा फलक द्या, पण त्यांनी आम्हाला न दिल्यामुळे आज आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि जर येत्या 2-4 दिवसामध्ये तिथं बस नाही थांबल्यास तर बस रोको आंदोलन आम्ही करणार आहोत. कारण आमच्या दत्तनगरमधील ज्या पंचक्रोशी गाव असेल म्हणजे नॉर्दर्न बँकपासून अक्षरशः लोकांचे खूप हाल होत आहे. डायरेक्ट त्यांना इथं सामपूरला बस स्टँडला यावं लागत आहे, कारण 5 ते 6 किलोमीटर हा अंतर आहे. या अंतरावर त्यांना यावं लागत आहे, कारण एवढं मोठं गाव असून सुद्धा जर बस थांबत नसेल तर काय उपयोग आहे? म्हणून आज आम्ही आगार प्रमुख यांना निवेदन दिलेलं आहे आणि जर त्या निवेदनची पूर्तता जर केली नाही तर आम्ही आमच्या गावामध्ये बस रोको आंदोलन हे लवकरच करणार आहोत, अशी माहिती आपल्या चॅनलद्वारे आम्ही देत आहोत.
दत्तनगर गावामध्ये 15,000 लोकसंख्या असलेल्या गावामध्ये तिथल्या लोकांना आपल्या उपजीविका भरण्यासाठी PMT ला असन किंवा मुलांना शिक्षणासाठी ITI कॉलेजला, इकडं वडाळा महादेव पॉलिटेक्निक कॉलेजला यावं लागत असेल किंवा शिर्डी संस्थांमध्ये कामाला जावं लागत असेल. काही पादचारिका आमच्या भागातील महिला नर्स आहेत, त्यांना पण PMT या इथे नोकरीला जावं लागतं. त्या ठिकाणी दत्तनगर गावामध्ये बस थांबा अजिबात नाहीये. त्या महिलांना अक्षरशः नाक्यावर किंवा बस स्टँडवर आणून सोडवलं जातं. त्यानंतर त्यांना 20-30 रुपये देऊन किंवा कधी कधी रात्रीच्या स्पेशल गाडी करून येऊन बस या रिक्षा करून यावं लागतं. 100-150 रुपये जातात आणि लोकांची गैरसोय राहिली, विद्यार्थ्यांची गैरसोय राहिली आणि कामगार कष्टकरी वर्गांची पण त्या ठिकाणी गैरसोय राहिली. त्या ठिकाणी बस थांबा केला नाही आम्ही बस आडून बसवर या ठिकाणी आंदोलन केलं जाईल. बसच्या टपावर बसून इथं या स्टँड पर येऊ आम्ही बसून. या आग्रा प्रमुखाला आम्ही निवेदन दिलंय, तिथं बस थांबा केला, त्वरित बस थांबा केला तर या तीव्र स्वरूपात त्या ठिकाणी आम्ही दत्तनगर भागातून आंदोलन केलं जाईल.
आज आम्ही भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर यांच्या नेतृत्वाखाली आपल्या दत्तनगर गावात जे बस थांबत नाही त्यासाठी इथं निवेदन देण्यासाठी आलो होतो. कारण की भरपूर नागरिकांची मागणी आहे की आपल्या गावात बस थांबत नाही, अशी त्यांनी ग्रामपंचायतमध्ये देखील वारंवार तक्रार केलेली आहे. परंतु या तक्रारीची दखल आम्ही सर्वांनी घेतली व या इथं निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. तरी येत्या 8 दिवसात यावर कारवाई झाली नाही तर आम्ही सर्व गावकरी मिळून आणि संदीप भाऊच्या नेतृत्वाखाली एक आंदोलन करू व बस बस थांबा बस म्हणजे बस रोको आंदोलन करू. याची दखल घ्यावी, याची पूर्णतः व्यवस्थापकाची जबाबदारी राहील, व्यवस्थापकाची जबाबदारी राहील. तरी व्यवस्थापकाला विनंती करतो की आपण आमच्या मागणीस विचार करावा व बस थांबा मिळावा हीच विनंती करतो.
आज आम्ही श्रीरामपूर येथे बस आगार प्रमुख यांना संदीप भाऊ मगर यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यासाठी आलो होतो. दत्तनगर हे गाव 15,000 लोकसंख्येचं असून कामगारांना शिर्डी, संगमनेर किंवा अजून कॉलेजला लोणी येथे जावं लागत आहे. त्यांची गैरसोय होत आहे. तर बस स्थानक आगार प्रमुखांनी तिथे बस थांबण्याची व्यवस्था करावी, अन्यथा संदीप भाऊ मगर यांच्या नेतृत्वात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. याची दक्षता आगार प्रमुखांनी घ्यावी.
यावेळी ग्रामपंचायत सदस्य किरण खंडागळे, विशाल पठारे, सुरेश शिवलकर, विश्वास भोसले, सचिन राठोड, तुषार वाहुळ, अनिल त्रिभुवन यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघटनेने स्पष्ट केले की जर लवकरात लवकर दत्तनगर येथे बस थांबा दिला नाही तर पुढील काळात तीव्र आंदोलन करण्यात येईल. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.